कसं म्हणाय तुला.
मर्द संघटना, मर्द संघटना.
हा हा हा
मदर मदर संघटना, मदर संघटना
आत्याच्या संघटनेमधलं आहे ते, आत्याच्या संघटनेतलं.
काय म्हणायचं? हो.
ताईच्या संघटनेतला आहे.
हम्म. मला कोणी कधी मावशी म्हणा ना, ताय म्हणा ना, काय ताय नाही, ताय ना, तायला थकले. आरतो
ओ
आरतो.
अहो, कशी करते?
चंद्रकांत नामदास आत्या, आत्या दादा आहेत वाटतं. दादा बघतात वाटतं लाईव्ह.
कोण
हा
दादा पण आहेत बरं का लाईव्हला. दादानी मेसेज पाठवलाय आत्या म्हणून.
काय करते?
कोण दादा?
दादा आपला दादा विरकरवाडी दादा.
आपला दादा आत्या
हम्म?
विरकरवाडी दादा तुला आत्या म्हणतात.
अरे मम्मीला मेसेज टाकलाय रे आत्या म्हणून.
कोण तर दुसरं असेल, म्हणजे मी म्हणलंय आत्या म्हणत नाही ते म्हणून.
पोरी दाखवत असतील. मावशी मावशी पण टाकलंय.
कोण तर असणार आहे.
तू म्हणली ना मावशी आत्या म्हणून आत्या मावशी.
मला कधी कोणी मावशी म्हणलं ना, आत्या म्हणलं ना, कायच नाही मग.
आणि आजी म्हणजे रागिनी.
फक्त माझ्यासाठी मुलगा बघा म्हणावं, मग माझ्यासाठी मुलगी बघा, मुलगाच म्हणणार नाही.
हा मग आजी आजी बी म्हणत नाही ते कोण.
मुलगी बघा म्हणावं फक्त माझ्यासाठी, नाही का?
गण्याला
अशी क्यूट अशी वाटली पाहिजे नाही का?
आजी बी म्हणत नाही ते.
गण्याला क्यूट पाहिजे का?
गुलाबी साडी आणि गाली लाल लाल
गण्याला
लक्ष्मीला आजी म्हणते ते, मला आजी
असं काहीतरी.
गण्याला क्यूट पाहिजे का?
म्हणा ते म्हणून लक्ष्मीला आजी म्हणते ते
चला रशियाला.
ए हलकट माणूस, डायरेक्ट सहा
आणि मला आजी म्हणत नाही ते.
आणि
हजाराच तू डील करायला चालला का?
विषय आहे का? करावं लागतं तेवढं.
ते हे ना अं, नैनीला मनीने का कोणी शिकवलं आजी म्हणा.
बर मी काय म्हणते, पोरगी बघितली काय? क्यूट आहे ना?
ती नाही म्हणायची ताई आहे, आजी नाही, ताई आहे.
क्यूट आहे ना? क्यूट आहे ना?
आजी म्हणत बी नाही ती, नाते बी नाही. हं.
तुझ्यासाठी
अरे उलट्या काढतोय, उलट्या उलट्या यायला लागल्या त्याला. ते हा नको लोणच्याचा मसाला, पाय दुखायला लागलं.
तू तू डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट अर्थ आहे.
ते लोणचं कसं व्हायचं गं?
दाजी म्हणले तू डुप्लिकेट आहे.
काल घातलं
गावाकडे गेल्यावर तुझा कलर चेंज झाला म्हटले,
राहू दे.
माझा मोबाईल.
खरं आहे का?
हं.
पांढरी होती डायरेक्ट काळीच झाली म्हणते रे दाजी.
शॉपवर जायचंय मला,
कसं ना
जॉब मारायचेत.
आम्ही विचारलं का तुला काय करायचे?
कंटाळा आलाय मला, झोपणार आहे मी.
मग गप्तर पड, आम्हाला सांगू नको.
झोप जरा झोप, मग नंतर जा.
नंतरच जाणार, थकवा येतोय मग.
अगं आम्ही म्हणलंय का तुला जा नको जाऊ? तुझे तुझं काय करायचं कर ना. आमच्या शॉप मध्ये जाते ना तू.
अरे माझ्या बापाच आहे.
गण्या वडा बंद करा.
बाप कोणाचा माझा आहे. तुला आम्ही गोऱ्याच्यात दिली, तुझा विषय तिकडेच संपला.
तू नंतर आलाय बा, मी पहिल्यांदा आले, कळलं?
हा ना, मग तुला आधी हाकलून पण दिलं, तू आली लवकर ना, आधीच हाकलून दिली तुला गोऱ्यांकडे.
मग मी ह्या गाण्याला नीट सांग, नाही तर दोन झापड्या लावीन.
बरोबर आहे की नाही अर्थ?
ए, तोंड तोंड तोंड
बरोबर आहे की नाही? मोनी म्हणतीये की मी आधी जन्म घेतलाय,
दोन लावीन ना त्याला कळायचं पण नाही, उठाय सुद्धा यायचं नाही.
हे मग तिला तिलाच आधी
एकच लात लय झाली,
तोंड लांब
हाकलून हाकलून टाकली गोऱ्यांकडे,
अशी लात मारीन,
रे बावटा
गोऱ्यांकडे हाकलून टाकली. काय चुकलं का माझं?
कळलं ने? आबाना राहील.
अरे ते वागडे, तू आता भेट मला.
अयो कुठं भेटायचंय?
कुठं भेटायचं?
हा
तू आता कुठं पण भेटच मला.
हो ये आरती, ये.
कुठं?
काय करतोय बघ ये.
ये ये येच आता, येच बघू ती येते का.
बर ये.
ये ये
काय करतोय बाबा
दाखवतो आता, दाखवतोस तू, ये तिकडं.
बघू. ये ये आरतो, काय करतोय मला बघू दे.
हा ये.
मम्मी म्हणती काय गरज आहे का जॉब चेक करते काय करते.
आ अंगठा लय दुखतोय. अरे फोटो तू बघितले का ते?
राहू दे अनिता.
ती गोंड लावते काय आता बसलं बसलं
राहू दे राहू दे.
फोटोशूट केलेला.
हे सर साईडला मी मेले तर बस चल ना असंच.
राहू राहू दे राहू दे.
राहते का नाही माहित आहे.
मला फोन येतोय कोणाचा तरी, थांबा.
राहू दे राहू दे.
मी लय दिवसाची नाही तुम्हाला.
म्हणून जवळ घेते या.
हे हट.
ये.
फोन आलाय कोणाचा, रोहित कदम.
जवळ घ्यायला लागले.
राहू दे राहू दे.
हे अहो.
आ, राहू दे राहू दे.
अरे कुठं मेलाय तुझ्या आईला तू?
मोनो बेटा हिला मा गाणं
अयो.
कुठं मेलाय तू?
मारू.
कुठं मेलय तू?
अरे कोणाला कोण आहे?
मम्मी आपणच सिरियस व्हायचं.
अरे कुठंच तू खपलाय? फोन करतोय मी.
एवढं ठेवते लावून.
अरे तू झोपला होता का? आणि फोन उचलत जाणार, सायलेंट काय करून ठेवतोय?
कोणाला म्हणतोय बे?
हा
रोहित असेल.
आता अरे तू घरात बसलाय म्हणून तुला नेटवर्क नसेल. आयफोन घेऊन बसलाय फिफ्टीन प्रो मॅक्स, दीड लाख घालवले तुझ्या ताईला.
म्हणे अरे कोणाला काय म्हणू नको.
मग येतोय का काय करतोय? लवकर ये, मी आवरून ठेवतोय.
बघ असं आहे व्हय तुझं.
लवकर ये.
आता मला कळ.
हा आणि दीदीला केक खायचा, केक घेऊन ये.
अय मी कधी म्हणलं?
नाही खायचा मग कॅन्सल.
अरे असलं
तसाच ये, पण ये.
काय माहित आहे हम्म.
बसलोय मी, वाट बघतोय, ये लवकर.
मम्मी ते आणायचं.
अरे म्हणले मी जरी म्हणले बस होतं.
ते आता घेऊन येत असतंय. त्याला कळलं ना, ते लगेच घेऊन येतं. ते लई येड आहे त्या बाबतीत.
अरे ह्यात ही होतं ब्लड.
आरती
कुठे गेली गावाला?
कोण?
Call on hold आरती.
हे गेले बाबरबाई गावाला गेले.
तुला काय गेलंय बाबा, ते कुठं पण जाईल.
आई गं, कोण? हा
म्हणते तुला काय बाबा कुठं पण जाय.
नाही तर काय, देवळाच्या मंदिरात राक्षसांचं नाव घेते.
बाबर बाबरबाई गावाला. अगं ए बाबरबाई नाही, कदमबाई बाबरबाई मला तिकडं.
I I.
<laughs>